Anjali kitchen मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने मसाला भेंडी. तर बघा इथं ही भेंडी घेतलेली आपण. तर अशा पद्धतीने आपण ही भेंडी दोन्ही बाजूची बुडकं आणि शेंडा कट करून अशा पद्धतीने आपण ही मध्ये चिरून ही भेंडी कट केलेली. तर अशा पद्धतीची आपण ही भेंडी कट करून घेतलेली. त्यानंतर आता इथं दोन हिरव्या मिरच्या आहेत, त्या पण आपण अशा मध्ये कट मारून कापून घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत इथे मी सात ते आठ बारीक चिरून. टोमॅटो लागणार आहे छोटा एक आपण असा उभा चिरून घेतला. एक कांदा आपल्याला मोठा मोठा असा जरा उभा चिरून घ्यायचा आहे अशा पद्धतीने बघा. तर आपल्याला इथं जिरे मोहरी लागणार आहे इथं. त्यानंतर आपण बघा इथं थोडासा हिंग घेतलाय चिमूटभर, अगदी पाव चमचा हळद घेतली. इथं धना पावडर लागणार आहे आपल्याला, तर एक चमचा आहे. लाल तिखट घेतलंय एक चमचाभर. कांदा मसाला लागणार आहे एक चमचा, गरम मसाला एक चमचा लागणार आहे आपल्याला. फोडणीसाठी तेल लागणार आहे. तर इथं आपल्याला कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. तर इथं बघू शकता साहित्य आपलं सांगून झाले. आपण जाड बुडाची कढई गॅसवर ठेवली. कढई जरा तापून घेऊन त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलेले आहे. तेल चांगलं गरम झाले की त्यामध्ये कट केलेला लसूण टाकून घेऊया. लसूण थोडा आपण जास्तीचा टाकलेला आहे. तर लसूण थोडा परतला की ह्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची. त्यानंतर थोडासा हिंग टाकून घेतला आपण. त्यानंतर कट केलेली मिरची ती टाकून घेतली आपण. आता लसूण मिरची आपल्याला जरा परतून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथं उभा चिरलेला कांदा आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित आपल्याला हा कांदा सुट्टा करून छान असा एक मिनिट परतून घ्यायचा. एक ते दोन मिनिटं कांदा परतून घेतलाय. त्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला आपण. कांद्यावर थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपला कांदा आहे तो छान परतला जाईल. मीठ टाकल्यानंतर परत दोन तीन मिनिटं कांदा परतून घ्यायचा आणि नंतर त्याच्यावर आपण भेंडी टाकून घेतलेली आहे. फोडणीमध्ये मीठ टाकल्यामुळे काय होतं की भेंडीला चिकटपणा पण खूप कमी येतो, त्यामुळे नेहमी फोडणीमध्ये मीठ टाकून घ्यायचं. आता एक दोन मिनिटं आपण भेंडी झाकून घेतली होती, झाकून तिला वाफ आणून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता थोडीफार छान अशी भेंडी मऊसूद झालेली आहे आता. त्यानंतर आपण हे मसाले घेतलेले आहेत सगळे, ते एकदमच मी इथे टाकून घेते. तर भेंडीत मसाले टाकून घेतलेत आपण. व्यवस्थित हिला एकसारखी हलवून आपल्याला छान घ्यायची.
आता ह्याला पुन्हा आपल्याला थोडंसं मीठ लागणार आहे, ते पण टाकून घेतलं. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. तर भेंडी चांगली एकसारखी आपण हलवून घेऊन त्याच्यावर झाकण टाकून घेऊया दोन मिनिटं. दोन ते तीन मिनिटं झालेत बघा, चांगली भेंडीला वाफ आलेली आहे आपल्या. तर इथं बघू शकता भेंडी पण आपली छान शिजली गेली आहे. तर बारीक गॅसवर पुन्हा एकदा हिला दोन तीन मिनिटं चांगली परतून घ्यायची. तर दोन तीन मिनिटं बघा परतून घेतली. छान अशी भेंडी आपली तयार झालेली झटपट अशी. तर अशा पद्धतीने आपण ही मसाला भेंडी झटपट अशी बनवलेली आहे. तर आता एका ताट्यात आपण इथं वाढायला घेतोय. तर बघू शकता तुम्ही अगदी डब्यासाठी छान अशी ही भाजी झटपट होणारी, घाईच्या वेळेला पटकन होऊ शकते आणि चवीला पण तेवढीच भारी लागते. तर इथं बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने भेंडीची भाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.